सर्व रसिक श्रोत्यांना Nandkumar Bhanangचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आजच्या या भागात आपल्यासमोर मी सादर करणार आहे एक अभंग जो माझा स्वरचित आहे, षडाक्षरी अभंग आहे. आजकालच्या या धावपळीच्या जीवनात आपण बहुतेक सर्व लोक स्वार्थाने पछाडलेलो आहोत, स्वार्थांध झालेलो आहोत. अनेक जणांचं माझं माझं किंवा माझं कुटुंब, माझी बायको, माझे मुलं, माझी पुत्र पौत्र यात आपण नक्कीच सर्वजण गुंतलेलो आहोत. आणि आपल्याला तर प्रत्येक संतांना सांगितलेलं आहे की भगवत भक्तीकडे तुम्ही वळा. तर तेच मी या कवितेतून आपणापुढे मांडू इच्छितो. आपल्याला आपलं प्रबोधन करावं एवढा मी मोठा नाहीच आहे, परंतु जे काही माझ्या अल्पमतीला सुचलेलं आहे ते आपणापुढे मी सादर करतोय. तर ऐका. काय माझे माझे करीतोसी उगा, काय माझे माझे करीतोसी उगा, फुटेल रे फुगा भ्रमाचा तो. धन रूप पद नको त्याचा गर्व, धन रूप पद नको त्याचा गर्व, राही इथे सर्व मरणांती. माझं माझं कशाला करायचं आता, कारण माझं माझं करण्यातच आपण भ्रम तयार केलेला आहे आणि तो भ्रमाचा फुगा केव्हा फुटेल हे आपण सांगू शकत नाही. ते सर्व काही काळाच्या हातात आहे. आपण हे माझं धन, माझं रूप किती सुंदर आहे किंवा माझं पद खूप मोठं आहे याचा जो आपण गर्व करतो आहोत तो शेवटी जेव्हा आपण दुसऱ्यांच्या खांद्यावर जाऊ तेव्हा हे सर्व काही इथेच ठेवावं लागतं. कोण तुझी माता, कोण तुझा पिता, पूर्वजन्मी होता सांगणारे. कन्या पुत्र पौत्र कोण तुझी कांता, सांग मज आता जन्मांतरी. कोण होतं तुझं गेल्या जन्मात, आई वडील कोण होते, त्यांना आता तू ओळखतोस का? तुझी पुत्र पौत्र कन्या तुझी बायको कोण होती हे आता आपण ओळखत नाही. त्यामुळं या जन्मात जे काही आपल्याला मनुष्यदेह भेटलेला आहे त्याचं आपण सार्थक करणं महत्त्वाचं आहे. नाते या जन्मीचे मनोभावे जप, नाते या जन्मीचे मनोभावे जप, मनी हेच तप सुकृताचे. लाभे नरदेह पूर्वसंचिताने, लाभे नरदेह पूर्वसंचिताने, सार्थक करणे तुझ्या हाती.
त्यामुळं मागचं सोडा, पण या जन्मी काही जे आपल्याला नातं भेटलेलं आहे त्याला मात्र तू मनोभावे जप आणि हेच तुझं तप आहे असं आपल्या सुकृताचं हे फळ आहे हे मान्य करावं लागेल. आपल्याला हा नरदेह 84 लक्ष योनीमधून फिरून आल्यानंतर भेटलेला आहे, तर या नरदेहाचं काहीतरी सार्थक करावं आणि आपण भगवंताकडे आपलं मन वळवावं, त्यातच आपलं सार्थक होईल. सर्वाभूती दया मानवता धर्म, निष्काम ते कर्म ध्यानी धरी. आचरावा धर्म करावे सत्कर्म, आचरावा धर्म करावे सत्कर्म, ओळखावे मर्म सायुज्याचे. त्यामुळं आपण भूतदया, त्यानंतर मानवता धर्म हा पाळायलाच हवा आणि जे काही कर्म करायचं आहे ते अगदी निष्काम करावं. भगवंतानं सांगितल्याप्रमाणे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, फळाची कुठलीही अपेक्षा न करता आपण ते कर्म करीत राहावं आणि आपला धर्म आचरत राहावा, सत्कर्म करतच राहावं आणि हेच मर्म आहे आपल्या सायुज्याचं, आपल्या मुक्तीचं. नको करू व्यर्थ फुकाची तू चिंता, नको करू व्यर्थ फुकाची तू चिंता, एका भगवंता शरण जा. असेल जायाचे वैकुंठीच्या धामा, असेल जायाचे वैकुंठीच्या धामा, सांडू नको नामा हरीचिया, सांडू नको नामा हरीचिया. आपण जी काही उगीचच व्यर्थ चिंता करतो आहेत तर ती करायची गरज नाही. फक्त तुम्ही भगवंताला अनन्य भावाने शरण जा आणि खरंच तुम्हाला जर वैकुंठीची आस असेल, वैकुंठात हरीच्या पायाजवळ जायची इच्छा असेल तर मात्र हरीच्या नामाला कधीही सोडू नका. यातच आपली मुक्ती आहे, यातच आपला मोक्ष आहे. धन्यवाद. हे अभंग जर आपणास आवडले असतील तर कृपया माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब कराल, लाईक्स द्याल आणि फॉरवर्ड कराल. धन्यवाद.